नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भातले एक नवीन अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक कमेंट केली जात होती की दादा, खरीप हंगाम 2024चा पीक विम्याचा वाटपाचा अपडेट सांगा, आमच्या खात्यामध्ये 2024चा पीक विमा केव्हा येणार, हेक्टरी किती रुपये येणार, कोण्या पिकासाठी मंजूर झालेला आहे आणि कधीपासून ॲक्च्युअली खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं वाटप होणार, ही सगळी माहिती आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावनकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचं जे काही कॅल्क्युलेशनचं काम आहे ते आता 2 दिवसामध्ये पूर्ण होणार असल्याने शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की आता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा खरीप हंगाम 2024चा पीक विमा येणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा आणि अग्रिमच्या बरोबर त्या अग्रिमचा पीक विमा मंजूर तर आहेच त्या जिल्ह्यांमध्ये, परंतु अग्रिमच्या बरोबर उर्वरित पीक विमा सुद्धा त्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार. आता ते जिल्हे सर्वप्रथम सांगतो आणि नंतर वैयक्तिक क्लेमचा पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार त्याची माहिती थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, पहिला जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 25% अग्रिमचा पीक विमा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी जवळपास 500 कोटी रुपयाचा नांदेडमध्ये पीक विमा वाटप होणार आहे आणि हेक्टरी 22,500 रुपयापर्यंत या पीक विम्याचं वाटप होऊ शकतं, अशी एक नवीन माहिती आलेली आहे. तो म्हणजे 25% अग्रिम आणि त्या जिल्ह्यातला उर्वरित त्यांचा जो काही त्यांचा पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान झालेलं आहे तो सुद्धा पीक विमा एकत्रच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 75% जो काही शेतकऱ्यांचा पीक विमा असेल तोही एकत्र जमा केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातल्या 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा ऑलरेडी पीक विमा मंजूर आहे. आता हिंगोली जिल्ह्यामध्ये क्लेमचं कॅल्क्युलेशन, याचबरोबर आपण जर पाहिलं तर त्यांचा पीक कापणी प्रयोगांती जे काही पीक विमा जो आहे उर्वरित त्यांचा ज्याला म्हणतो आपण 75% पीक विमा, तो सुद्धा एकत्रच 25%च्या पीक विम्याबरोबर पीक विम्याच्या वाटपाबरोबर हा सुद्धा एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप केला जाणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने अपडेट आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमचा मंजूर होता आणि 25% अग्रिमच्या बरोबर त्याच जिल्ह्यातल्या उर्वरित जे काही पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान असतं त्याला ज्याला आपण 75% पीक विमा म्हणतो तो सुद्धा लवकरच वाटप होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुढचा जिल्हा आहे जालना आणि यवतमाळ. या दोन्ही जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना होती, त्यामुळे अग्रिमच्या पीक विम्याबरोबर त्यांचा जे काही क्लेमचा पीक विमा असेल किंवा पीक कापणी प्रयोगांती जे काही 75% पीक विमा असेल तो सुद्धा एकत्रच 25% पीक विम्याच्या वाटपाबरोबर त्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. आणि हा पीक विमा पुढच्या हप्त्यापासून वाटप या जिल्ह्यांमध्ये होऊ शकतो. परंतु आता या 5 जिल्ह्यामध्ये तर अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये तर अग्रिमची अधिसूचना नाही. मग शेतकरी म्हणतील की दादा या जिल्ह्यांमध्ये तर आम्ही नाहीतच, आमचा ह्या जिल्हा नाही, आमचा हा जिल्हा आहे, आमचा तो जिल्हा आहे, मग आमच्या खात्यामध्ये पीक विमा येणार का, कारण की आमच्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचनाच नाही. जरी तुमच्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना नसली तरी तुमचा जर वैयक्तिक क्लेम केलेला असेल आणि वैयक्तिक क्लेमचा पीक विमा तुमचा जर मंजूर असेल तर तो तुमच्या खात्यामध्ये पीक विमा येणार आहे. परंतु तुमचा आता तुमच्या उर्वरित जिल्ह्यात बाकी बरेच सारे जिल्हे आहेत, गडचिरोली आहे, याचबरोबर वाशिम आहे, बुलढाणा आहे, अमरावती आहे, अहमदनगर आहे, याचबरोबर बरेच सारे राज्यातले उर्वरित जिल्हे आहे. त्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर झालेला आहे किंवा होणार आहे, किंवा धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर बीड असेल, याचबरोबर बाकीचे काही जिल्हे असतील, त्याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उर्वरित पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्यांचा क्लेमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचा क्लेमचा पीक विमा मंजूर आहे त्यांना क्लेमच्या पीक विम्याचं वाटप ही या अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाबरोबर त्यांचंही वाटप होणार आहे. म्हणजे राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, परंतु ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा आहे त्यांचा प्लस अग्रिमचा आणि वैयक्तिक त्यांचा उर्वरित पीक विमा तो वाटप होणार आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना नाही त्यांचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा तो त्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. परंतु आता सध्या आपण जर पाहिलं तर वैयक्तिक क्लेमचा जो काही पीक विम्याचं कॅल्क्युलेशन आहे ते आता मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि हे कॅल्क्युलेशन 2 दिवसामध्ये पूर्ण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आणि हे कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्याबरोबर राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान आल्यावर हा पीक विमा वाटप होणार अशी माहिती सध्या देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, आता खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं हे एवढं अपडेट होतं जे की मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला खरीप हंगाम 2024चा अपडेट कळेल. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.